हे पहा मैत्रिणींनो, आज ब्लाऊजची शॉपिंग केली. बऱ्याच दिवसांनी चॅनलवर मी आलेली आहे. ब्लाऊज शिवायला सध्या बंदच होते आणि गावी गेलते, तब्येत पण बरोबर नव्हती, त्याच्यामुळे ब्लाऊज शिवायचे बंद ठेवले होते. तर ब्लाऊज शिवायला चालू केलं तर ब्लाऊजच्या लागणाऱ्या सामानाची मी शॉपिंग केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, अस्तर आणलेले आहेत मी, रील आणि तसे तर लेस बऱ्याच लेस आहेत माझ्याकडे, पण तरी सुद्धा मी आणलेले आहेत. फक्त गोल्डन not आणली. आणि हे पहा, पुटली बनवण्यासाठी पुटली बॉल्स आणलेले आहेत आणि दोन बॉबिन आणलेले आहेत, हुक पाकिट आणलेलं आहे. तर त्याचबरोबर आता आपण पाहणार आहोत मी किती अस्तर आणलेले आहेत आणि आपले किती ब्लाऊज पेंटिंग मध्ये होते ते. आणखीन एक नवीन आणलं मी, रील्स वर पाहिलं होतं नॉट काढण्यासाठी सुई, तर ह्याची सुई सुद्धा आणलेली आहे मी, आणखीन ट्राय केलेली नाहीये. ट्राय केली तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये सांगेल कशी यूज होती ती. तर ही पहा, एकदम छान आहे, पण ट्राय कशी करतात माहित नाही मला, मी काही ट्राय नाही केलेली, आपण नंतर ट्राय करूया. आता बा पाहू मी किती अस्तर आणलेले आहेत ते. थोडस एकच ब्लाऊजला लागणार होते कप्स. ही माझी साडी आहे आणि त्याच्यावर साडीवर पेटीकोट आहे आणलेला आहे. बाहेरचे ब्लाऊज शिवण्याच्या राड्यात आपलं स्वतःकडे लक्षच लागत नाही, तर मी आणलंय खरं, पण कधी शिवणार आहे माहित नाही. हे पहा मी किती अस्तर आणलेले आहेत. आणि मेन म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणलं तर मैत्रिणींनो, जेवढे अस्तर आणलेले आहेत तेवढे ब्लाऊज आहेत माझ्याकडं शिवण्यासाठी, म्हणजे एक्स्ट्राचे काहीच आणलेले नाहीत अस्तर. हे पहा, कमी जास्त सव्वीस ते सत्तावीस ब्लाऊज आहेत माझ्याकडे शिवण्यासाठी. आणि जे सध्या द्यायचे आहेत मी तेच नेलते अस्तर आणायला ब्लाऊज, फक्त जे अर्जंट द्यायचे नाहीत ते पण नेले सुद्धा नव्हते. हे पहा, आता हे वेगवेगळं करून ठेवायचं आहे. हे दोन ब्लाऊज पीस आहेत, ब्लाऊज पीस आहेत हे दोन. एकदा व्हिडिओ चालू आहे का बघ येऊन. तर हे पहा, हे दोन ब्लाऊज आणि दोन अस्तर आहेत त्याचे.
किती ब्लाऊज आहेत आणि कसं मी एकत्र ब्लाऊज होतील म्हणून अशाच अस्तर आणत असते, म्हणजे एक वेगवेगळे बांधून आणले का तर कळतं आपल्याला कोणचे कोणच्या कस्टमरचे आहेत. त्याच्यामुळं एक दोन तीन चार आणि हे पाच, हे एक जणीचे आहेत. तर मी ह्याचे सुद्धा अस्तर आणलेले आहेत. आता आपल्याला सगळे अस्तर वेगळे करीत बसलं तर खूप जास्त टाइम लागेल. हे पहा, हे नेव्ही ब्लू, मोरपंखी आणि हे रेड कलर, हे पाच. तर हे पहा मी काय केलंय, जास्त जे आपल्याला जास्त यूज होतात अस्तर ते जास्त पाच पाच मीटर आणलेले आहेत. म्हणजे जे आपल्याला जास्त अस्तर लागणार आहेत ते पाच पाच मीटर आणलेले आहेत. हे पहा, म्हणजे हे ब्लॅक कलरच्या ह्याच्यातच तीन ते चार ब्लाऊज पीस आहेत. मग वेगवेगळं कट करण्यापेक्षा त्यांना म्हटलं एकत्रच द्या. तर पिंक तर याच्यात आहे आणि हा याच्यावर दिलेला आहे बहुतेक. काय होतं, बऱ्याच वेळा जास्त ब्लाऊज पीस असले ना तर मॅचिंगचं अस्तर भेटणं जरा अवघड जातं आपल्याला सुद्धा. आणि हे पहा, हे गोल्डन कलर, हे ब्लाऊज किती आहेत, चार ब्लाऊज पीस आहेत हे. आणि मला आताच कटिंग करायचे आहेत. आता आपण कट पूर्ण ब्लाऊज शिवल्यानंतर कधी भेटणार आहे माहित नाही, कारण का रोजचं काम करून मला ब्लाऊज शिवावं लागते, त्याच्यामुळे एवढं नाही होत आणि तब्येत बरोबर नव्हती तर जास्त शिवायला पण जमत नाही. तर हे पहा, हे कस्टमरचे दोन ब्लाऊज पीस ब्लॅक कलरचे आहेत, हे ग्रीन, रेड आणि हे कॉफी कलर आहे. हे तर हे तीन ब्लाऊज पीस रेड कलर ठेवलेला आहे तिकडं, त्यांच्याकडे एकच अवेलेबल होता, रेड कलर दिलेला नाहीये बहुतेक. आणि हा ग्रीन कलर, ओके. आणि दोन रेड कलर म्हणजे ब्लॅक कलरचे दोन त्याच्यातून घ्यायचे आहेत. तर हे पहा, हे एक चॉकलेटी कलर आणि नेव्ही ब्लू कलर ह्याच्यामध्येच आहे, पाच मीटर आणलेला आहे, त्याच्यामुळे नेव्ही ब्लू कलर मी याच्यातलंच घेतलेला घेणार आहे. हा एक पहा, एकच सिंगल आहे हा. तर हा चॉकलेटी ह्याच्यावर पण किती पाहून आणलं तरी थोडस मिसमॅच देतेतच एखादा ब्लाऊज पीस. त्याच्यावर हा कॉफी कलर दिलाय बहुतेक, हा जांभळा आणि ब्लॅक आपल्याला त्याच्यामधून घ्यायचा आहे. म्हणजे जे आपण तागा आणलेला आहे का ब्लॅक कलरचा, तो ताग्यातला घ्यायचा आहे.
ओके, तर हे पहा, हे दोन आहेत, हे बेबी पिंक कलर आणि हा ग्रीन कलर. आणि हे पूर्ण मी रीळ सुद्धा आणलेले आहेत. तर हे पहा, हे दोन, हा गोल्डन कलर आणि हा ह्याच्यावर दिलेला आहे कलर. ओके, हे पहा. आता हे पूर्ण ब्लाऊज शिवून आपण कधी भेटणार आहेत माहित नाही, कारण काय एक ब्लाऊज दिलं की एखादं राहणार द्यायचं. म्हणजे हा पर्पल कलरचं ब्लाऊज हा ह्याच्यामध्ये आहे, हे पहा, याच्यामध्ये ब्लाऊज द्यायचा राहिला होता. हा हे हा पर्पल दिलेला आहे, एक एक्स्ट्राचा अस्तर आहे आणि हा मास्तर माझ्या साडीवरचा आहे. तर माझं तर ब्लाऊज वेगळंच आहे. तर आपण बाकीचे ब्लाऊज किती आहेत पूर्ण पाहू. आणि सध्या जेवढ्या अर्जंट साड्या द्यायच्या होत्या एवढ्या मग सगळ्या साड्या नाही येत माझ्याकडे, काही दिलेल्या आहेत आणि काही कस्टमरच्या आलेल्याच नाहीत. तर ह्या सध्या साड्या मी जे तुम्हाला सांगितलं का आता ब्लाऊज कटिंग करायचं आहे, हे त्या साडीवरचं ब्लाऊज पीस म्हणजे सॉरी अस्तर फॉल ह्या साड्यावरच्या आहेत. आम्हाला ह्या साड्याबरोबर फॉल सुद्धा लावून द्यायचे आहेत. तर आपण पूर्ण ब्लाऊज पीस किती आहेत पाहू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, ओके सोळा, सतरा, अठरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, हे पहा एकोणतीस, तीस, एकतीस आणि बत्तीस. हे बत्तीस आणि हे माझ्या साडीवरचं जेव्हा याच्यातून वेळ भेटेल तेव्हा बत्तीस, हे तेहतीस. तर आपल्याकडे सध्या तेहतीस ब्लाऊज आहेत, पण ते पण फक्त मी जेवढे अस्तर आणलेले आहेत तेवढेच तेहतीस ब्लाऊज शिवायचे आहेत. बाकी बऱ्याच ब्लाऊज पीसांचे आणखी मी अस्तर आणायला सुद्धा ते ब्लाऊज पीस नेले नव्हते, ते घरीच आहेत. आणि बजेट प्रमाणे सामान आणावं लागतं, कारण का बऱ्याच उधाऱ्या असतात, एक एक ब्लाऊज नेतात, एक बाकी त्या उधारी बाकीचे ब्लाऊज संघ देऊ म्हणतात, त्याच्यामुळे काय होतं पैसे सुद्धा पुरत नाही. तर त्या एवढ्याच सामानाला दोन हजाराच्या पुढे माझे पैसे गेलेले आहेत.
तर हे पहा, आपण ह्याचे अस्तर आणलेले नाही तर, पण ह्यांना कधी अस्तर सांगितले तर ते आणून देतात ताई. त्याच्यामुळे बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, छत्तीस, ओके, हे छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस आणि चाळीस. म्हणजे आपले चाळीस ब्लाऊजची तर भरती झालेली आहे. बाकीचे तर मोजायला टाइम नाही, कारण का ठेवलेलेच तसे आहेत. कधी काढायचे आणि कधी दाखवणार आपण ते नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. पण आता हे अगोदर व्यवस्थित ठेवायला हवं. आता तसं मी वेगळं बांधलेलं आहे आणि एकदा बघितलेलं ब्लाऊज शक्यतो टेलरनीच्या लक्षात राहतं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम नाही. आता मी याच्यामध्ये हे भरून ठेवते, जसं जिचं शिवायचं असेल ते काढून शिवता येईल. आणि अस्तर वेगळे ठेवते, तुम्हाला दाखवण्यासाठी मी असं एकत्र काढलं होतं सगळं खरं तर, नाहीतर मी असं एकत्र ब्लाऊजचे अस्तर कधी ठेवत नाही. मला जसे लागतील तसे मी घेत असते. म्हणजे सांगायचं म्हणलं तर असे एकत्र अस्तर आणले ना तर कुणाला तरी वाटतं शिल्कीसाठी अस्तर ठेवले आहेत, पण माझ्याकडे खरंच तेवढे ब्लाऊज आहेत शिवण्यासाठी आणि मध्यंतरी जास्त मशांचं काम केलं नसल्यामुळे जास्त ब्लाऊज पेंटिंग आहेत आणि वेटिंगला सुद्धा आहेत. लेडीज विचारत आहेत ब्लाऊज घेऊन या येऊ का शिवाय शिवण्यासाठी ते, तर मी सांगितलं अर्जंट हवं नसेल, अर्जंट हवं असेल तर शिवून घ्या बाहेर, माझ्याकडे वेळ लागेल. अगोदर सांगितलं तर ठीक आहे ना, नाहीतर पुन्हा आणखीन त्या सांगतात आम्हाला लागत होतं आम्ही शिवून घेतलं असतं म्हणून. आता हे आपल्याला कट करायचे आहेत हे चार ब्लाऊज, तर साईडलाच ठेवते, फॉल पण धुवायचे आहेत आणि बाकीचं सामान लावून ठेवावं लागेल. असं सामान लवकर हरपतं आणि एक हुकाचं पाकिट तर मला कधी पुरतच नाही, जास्तच आणावं लागतं. हे पहा. चला मग असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची तुम्हाला माहिती मिळत राहील. तर मग चला भेटूया हे ब्लाऊज शिवल्यानंतर.